नमस्कार मित्रांनो, आपल्या जमिनीच्या सातबारावर कोणतीही नोंद करायची असेल तर आपल्याला तलाठी कार्यालयात जावे लागत होते. पण आता आपल्याला घरबसल्या नोंदीसाठी अर्ज करता येणार आहे अथवा सातबाऱ्यावरील कोणतीही नोंद लावणे अथवा रद्द करण्याचा अर्ज करता येणार आहे. या कामासाठी शेतकऱ्यांचा बराच वेळ वाया जात होता. तलाठी कार्यालयातच नसणे किंवा येणार आहेत म्हणून वाट बघत बसणे हे आता संपणार आहे. तसेच अर्ज करूनही बऱ्याच वेळा पैशाची मागणी करण्यासाठी काम पुढे ढकलले जात होते. पण आता अर्ज केल्यानंतर 15 दिवसाच्या आत तलाठ्याला त्याची नोंद लावावी लागणार आहे. शेतकऱ्यांच्या 11 प्रकारच्या फेरफार नोंदीसाठी आता ई हक्क प्रणालीच्या माध्यमातून अर्ज करता येणार आहे, ज्यात वारसा नोंदी, ई करार नोंदी, बोजा चढवणे, गहाणखत तयार करणे, बोजा कमी करणे, मृत व्यक्तीचे नाव कमी करणे, अज्ञान पालक करता शेरा कमी करणे, एकत्र कुटुंब व्यवस्थापक नोंदणी कमी करणे, विश्वस्ताची नावे बदलणे, खातेदाराची माहिती भरणे, मयत कुटुंबातील वारसा नोंदी हस्तलिखित व संगणकीकृत तफावत कमी करणे अशा प्रकारच्या कामाचा समावेश आहे. आतापर्यंत ही सर्व कामे ऑफलाईन अर्ज करून करावी लागत होती, त्यामुळे शेतकऱ्यांचा बराच वेळ वाया जात होता आणि त्यात पारदर्शकता येत नव्हती. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर जवळच्या ऑनलाईन केंद्रात जाऊन अर्ज करावा लागणार आहे. सातबारावरील कोणत्याही नोंदीसाठी ग्रामीण भागात मध्यस्थीचा सुळसुळाट आहे. त्यांची तलाठ्याबरोबर ओळख असल्यामुळे ते शेतकऱ्याकडून तुमचे काम करून देतो असे सांगून पैसे घेतल्याची अनेक उदाहरणे आहेत. ज्या कामासाठी एक रुपयाही लागत नाही अशा कामाचे पैसे हे मध्यस्थी दलाल घेतात आणि कामे करून देतात. पण आता मध्यस्थी दलाल यांच्याकडे जाण्याची गरज नाही. त्यामुळे अर्ज केल्यानंतर 15 दिवसात काम होणार आहे. बरेच शेतकरी अर्ज केला पण काम होत नाही अशी तक्रार करतात. त्या शेतकऱ्यांना सांगणे आहे की कुठल्याही अर्जाला मंजूर करण्याची वेळ ही 15 दिवस असते, कारण त्या अर्जाची शहानिशा करण्यासाठी तो वेळ शासनाने तलाठ्याला दिलेला असतो. त्यामुळे अर्ज केल्यानंतर 15 दिवस थांबावेच लागते. 8-10 दिवस झाले की शेतकरी काम लवकर होईना म्हणून पैसे देतो, हे चुकीचे आहे, कारण 5 दिवसांनी ते होणारच असते. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. विहीर किंवा बोरची नोंद लावताना तलाठी प्रत्यक्ष ठिकाणी येऊन जात असतो. तो कधी येतो आणि कधी जातो हे शेतकऱ्यांना माहीत नसते. त्यामुळे पैसे द्यायचे शेतकऱ्यांच्या मनात येते आणि आर्थिक फसगत होते. तरी हे 11 प्रकारची कामे पैसे न देता होणार आहेत, हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे व आर्थिक नुकसान टाळावे. धन्यवाद.